कुस्ती प्रत्येक नगरपालिकेमध्ये आणि नगर परिषदेमध्ये सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष जो आहे, त्या पक्षाची एक रास्त भूमिका आहे की या नुरा कुस्तीला आम्ही आता खऱ्या कुस्तीने उत्तर देणार आहोत. गेवराई नगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे जे नेते आहेत, कायम नात्यागोत्याचं, आपलेपणाचं राजकारण करत आले. कायम यांनी इथल्या विस्थापित लोकांना आणि सामान्य लोकांना गृहीत धरण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर सर्व मित्र पक्षांना घेऊन आम्ही गेवराई नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवतो. ही निवडणूक नुरा कुस्ती नसून ही निवडणूक गेवराईकरांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. गेवराईकरांना एक सुंदर आणि स्वच्छ गेवराई देण्याची निवडणूक आहे. जबीन जान मोहम्मद बागवान या आमच्या भगिनी, या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत. जान मोहम्मद बागवान साहेबाचं गेवराई नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम आहे. ते नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचे सभापती होते. भारतीय जनता पार्टीतून त्यांनी इकडे आलेले आहे. आणि नात्यागोत्याचं जे राजकारण चालू आहे, सोयीचं राजकारण चालू आहे, ऍडजस्टमेंटचं जे राजकारण चालू आहे, त्या राजकारणाला उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व मित्रपक्ष या ठिकाणी ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढतो.
काय सांगाल की भारतीय जनता पक्षातूनच तुम्ही उमेदवार आयात केला गेला आहे, अशी चर्चा गेवराई शहरात होती, याला कसं उत्तर द्याल?
ते आयात निर्यातच्या बाबतीमध्ये जर तुम्ही म्हणाल, ते आता गणितच लागू राहिलेलं आहे. जान मोहम्मद बागवान साहेब या नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचे सभापती होते. त्यांच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम संग्राम जगताप असतील, भारतीय जनता पार्टीचे नितेश राणे आणि गोपीचंद पडळकर असतील, हे अनेक वेळा धार्मिक टिप्पणी करून तेढ निर्माण करण्याचं काम करतात. कुठेतरी माणसाचा त्या ठिकाणी आत्मा जागृत होतो. जान मोहम्मद साहेबांनी ठरवलं की एका धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये, सेक्युलर पक्षामध्ये आपण यायचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेबजी ठाकरे आणि इतर मित्र पक्षांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढतोय. त्यामुळे आदला बदलीचं यांनी आम्हाला सांगू नये. यांनी कुणाकुणाने आदला बदलीचा, काल परवा हे सगळे कुणी शिवसेनेमध्ये होतं, कुणी बॅनर फाडून टाकले, तर हेही पक्षात गेले. यांना तो नैतिक अधिकार नाही की आमचा उमेदवार कुठलाही म्हणतो. आमचा उमेदवार हा स्वच्छ प्रतिमेचा आहे, तो काम करणार आहे, सामान्य कुटुंबातला आहे. आणि ज्या मतदाराला तुम्ही गृहीत धरते, आता तुम्ही इथला ओबीसी मतदाराला गृहीत धरलं, मुस्लिम मतदाराला गृहीत धरलंय, दलित मतदाराला गृहीत धरलंय, गरीब मराठा मतदाराला सुद्धा गृहीत धरलंय आणि गृहीत धरून तुम्ही नात्यागोत्याचं राजकारण करताय. हा जो मतदार आहे, हा मतदार तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल?